नमस्कार मंडळी, रामराम. Welcome back to my new vlog. तर आजच्या vlogमध्ये मी माझं मॉर्निंगचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि आम्ही सकाळी आज 6 वाजता उठलो होतो. उठून आंघोळ वगैरे आमची झालेली होती आणि खूपच जास्त थंडी आहे आमच्या इकडे. गेले 4 दिवस ना इतकी थंडी पडतीये की सकाळची उठायची इच्छाच होत नाही. आणि इथे माझी जी गॅस शेगडी आहे ना, 2 गॅसची, म्हणजे 2 असतात ना गॅसचे, काय म्हणतात त्याला आता, जे <laughs> आता मला त्याचं काय आठवत नाही आहे. ठीक आहे. तर ॲक्च्युली काय झालं होतं की ते दोन्ही पण बर्नर जे आहेत ना ते खराब झाले होते, मग ते चेंज करायचे होते. त्यामुळे जी छोटी शेगडी होती ना ती एक जोडली होती, पण त्या एका छोटी शेगडीला पायच नव्हता. तुम्ही बघू शकताय, जो माझा छोटा वरवंटा आहे ना, बत्त्यामधला, खलबत्त्यामधला छोटासा वरवंटा, तर <laughs> त्याचा पाय मी तिकडे जोडलेला आहे. इकडे बघू शकते तुम्ही पाठीमागे. आणि निलेश मला बोलत होते की ते शेगडीचाच आमचा विषय चालला होता आणि आम्ही खूप जास्त हसत होतो ज्याच्यावरून. आणि कुकरला मी वाटाणे लावले होते आणि कुकरची वरची शिट्टीसुद्धा थोडंसं त्यावरचं कवर पडल्यामुळे काय होतं की तुम्ही शिट्टी बघू शकता, पूर्ण जी वाफ आहे ना अशी चारी बाजूला म्हणजे स्प्रेड होते लिटरली. आणि त्यानंतर कुकर झाल्यानंतर ना मी पाणी गरम करत ठेवलं होतं. आम्हाला हळदीचं पाणीही घ्यायचं होतं आणि राईस करायचं होतं, तर त्यासाठी सुद्धा मी पाणी गरम करून ठेवलं होतं गॅसवरती. आणि इतकी सकाळची गडबड एकतर असते आणि एका गॅसवरती सगळं म्हणजे खरंच मॅनेज करणं ना खूप जास्त हे होतं. म्हणून मी निलेशला म्हटलं की आज फक्त मी वाटाण्याची एकच जी कचकचीत भाजी आहे ती करणार आहे, बाकी मी एक्स्ट्रा काहीही करू शकत नाही, कारण भाकरीही करायची होत्या. चपातीचं कसं लाटून ठेवल्या आणि भाजल्या तरीही चालतात, पण भाकरीसाठी ना प्रॉपर वेळ लागतो. आणि तुम्ही बघू शकता इथे मी राईस ठेवला, आमच्या दोघांसाठी हळदीचं पाणीसुद्धा घेतलेलं आहे. आणि हळदीच्या पाण्याने वात जो आहे, जो पोटाची चरबी आहे ती पटकन कमी येते, त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करत जा. आणि इथे निलेश <laughs> पाठीमागे चुलीवरती पाणी तापवत होते आंघोळीचं. आणि इथे तुम्ही वाटाणे बघू शकताय, मी मॅश केलेत. थोडे एक्स्ट्रा शिजवून घ्यायचे, म्हणजे विदाऊट कांदा लसूण वगैरे काहीही घालायचं नाही, फक्त लाल तिखट आणि वाटाणे बस, याच्या पलीकडे काहीही घालायचं नाही आणि मिक्स करायचं. या आधीसुद्धा मी भरपूर व्हिडिओमध्ये ही जी भाजी आहे ती शेअर केलेली आहे आणि खूप जास्त चवीला होते, काहीसुद्धा घालायची गरज नाही. आणि आपली वाटाण्याची भाजी बनवून तयार आहे, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर निलेशला हवा होता त्याला स्मोकी फ्लेवर, म्हणून स्मोकी फ्लेवरसुद्धा दिला मी वाटाण्यांना. आणि स्मोकी फ्लेवरमुळे ना एक वेगळीच टेस्ट येते, अशी स्मोकी स्मोकी थोडीशी धुरकट धुरकट अशी ना टेस्ट येते आणि छान लागतात वाटाणे. आणि इतर कोणतीही भाजी असू दे, आमटी असू दे, अगदी भाताला सुद्धा आम्ही स्मोकी फ्लेवर देतो. ज्यावेळेला निलेशच्या मनामध्ये येईल ना त्यावेळेला स्मोकी फ्लेवर हा द्यावाच लागतो. त्यानंतर इथे मी कणिक मळून घेत होते. आता ही जी कणिक मी मळते ना ती माझ्या घरी जे 3 डॉग्स आहेत त्यांच्यासाठी मळते, कारण त्यांना फक्त चपाती लागते.
भाकरी वगैरे काहीही खात नाहीत. आणि इथे मी चहा ठेवला होता आणि चहामध्ये ना मी एक पेढासुद्धा कुस्करून घातलेला होता आणि इतका सुंदर चहा झालेला होता, सेम बासुंदी चहा. आणि साखर अगदी कमी घातली होती कारण पेढा ऑलरेडी गोड होता. आणि अगदी एक एक घोट का होईना दोघांनी आम्ही वाटून चहा घेतला. आणि इथे तुम्ही बघू शकता मी चपाती करत आहे. तर ही जी चपाती आहे ती लकी, डाकू आणि सोहम, ही जी लकी, डाकू आणि सोहम ही जी तीन नावं आहेत ती माझ्या कुत्र्यांची आहेत. आणि <laughs> त्यांना चपाती लागतात म्हणून मी चपाती लाटून घेते. आता माझी चपाती जी आहे ती घडी न घालता सुद्धा फुगते, कारण हे बघा, जितकी प्रॅक्टिस तुम्हाला होईल ना त्यामध्ये तुम्ही म्हणजे काय हो, म्हणजे एकदम असे परफेक्ट होतं त्या गोष्टीमध्ये. मग तुम्ही कसंही काहीही करा, अगदी भाकरीसुद्धा म्हणजे टम्म अशी फुगते आणि चपातीसुद्धा फुगते. असं काही नाही की पहिल्यांदाच तुम्ही करायला घेतला आणि परफेक्ट जमेल, अजिबात नाही. मला सुद्धा सुरुवातीला काहीही येत नव्हतं, काहीच येत नव्हतं, पण आता मी सगळं काही शिकलेले आहे. अगदी व्हेज असू दे, नॉनव्हेज असू दे, इतर कोणतेही पदार्थ असू देत, चायनीज असू दे, कॉन्टिनेंटल असू दे, म्हणजे कोणतंही फूड असू दे, मी करते. आणि मला जेवण करायला खूप जास्त आवडतं सुद्धा, म्हणजे मला खायलाही आवडतं आणि करायलाही आवडतं. तर इथे तुम्ही बघू शकताय यांच्या मी चपाती लाटून घेते. आणि थोडंसं सुरुवातीला ना तवा जर तुम्ही घासून घेतलेला असाल तर थोडंसं सुरुवातीला तेल सोडायचं, म्हणजे चपाती जी आहे ती चिकटत नाही अजिबात. आणि चपाती ही प्रॅक्टिसनुसारच फुगते, म्हणजे जसं जसं तुम्ही लाटत जाल तुम्हाला कळत जातं की बाबा त्याचं जे म्हणजे चपातीचं कणिक जी आहे ती कशी मळायची, मऊ मळायची की खूप कठीण मळायची, भाजायची वगैरे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कळतात. तर तुम्ही बघू शकता मी फुलकाच मोठा लाटते पण माझी चपाती टम्म अशी फुगते. आणि भाकरीसुद्धा असू दे, पोळीसुद्धा असू दे, प्रॅक्टिसनुसारच होतं ते, काही एकदम लगेच होत नाही, एका दिवसात तर अजिबातच होत नाही. त्यानंतर इथे मी त्याच तव्यावरती मिरच्यासुद्धा भाजून घेतलेल्या होत्या, कारण मिरचीशिवाय मला तरी जेवण जात नाही. ठेचा करायचा करायचा करायला म्हणजे काय म्हणतात आळस इतका आहे ना की करायलाच होत नाही, पण बघेन आज संध्याकाळी नक्की करेन मी ठेचा. आणि इथे मी भाकरीसाठी उतवणी घेते, त्याशिवाय भाकरी जी आहे ना ती चिकट येतच नाही. पीठ थंड पाणी घेतलं ना की म्हणजे असं वसवशीत होतं आणि भाकरी चिमते, कितीही मळा चिकटपणा येतच नाही त्याला. त्यामुळे मी भाकरी करताना उतवणीच घेते. आणि ते म्हणतात ना हाताला चटके लागल्यानंतरच भाकरीची जी चव आहे ती कळते. आणि इतकी वाफ येत होती तरीही ते गरम गरम असतानाच पीठ मळायचं असतं, सगळ्यांनाच माहिती आहे. आपण आता महिलांना आपल्या माहितीच आहे की बाबा कोणत्या गोष्टीमध्ये काय घातल्यानंतर ती गोष्ट परफेक्ट होते.
ठीक आहे, तर इथे मी थोडंसं तांदूळ आणि ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे प्युअर ज्वारीची भाकरीसुद्धा ना म्हणावी तितकी चांगली येत नाही, चवीला लागते पण म्हणावी तितकी चांगली येत नाही. त्यामुळे मग मी 2 मुठी तांदळाचं पीठ आणि 2 मुठी जे आहे ते ज्वारीचं पीठ घेते आणि भाकरीचं जे आहे ते म्हणजे भाकरी करायच्या वेळेला अशी या पद्धतीने करते. आणि मी किचन ओट्यावरतीच करते, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि करायचं. मला तरी यामध्ये काहीही वाटत नाही. आणि तुम्ही मोठमोठ्या हॉटेलमध्ये जरी गेला ना किंवा अगदी छोट्या धाब्यावरती जरी गेला तरी तुम्हाला किचन ओट्यावरतीच जे काय आहे ते चिरणं असेल किंवा भाकरी थापणं असेल, चपाती लाटणं असेल, किचन ओट्यावरतीच तुम्हाला ते आढळून येईल. त्यामुळे मला यामध्ये घाण वगैरे काहीही वाटत नाही. स्वच्छ करून घ्यायचं आणि आहे ते जे आपलं आहे ते काम करायचं. ठीक आहे, आता काही काही जणांना घाण वाटते, पण आता तो तुमचा प्रश्न आहे, पण मला काहीही प्रॉब्लेम नाही, माझ्या नवऱ्यालाही काही प्रॉब्लेम नाही आहे, तर ठीक आहे, ओके आहे. तर अशा पद्धतीने मी अगदी म्हणजे पातळ भाकरी लागते निलेशला, खूप पातळ भाकरी लागते. जरा जरी काठ जाड राहिले ना की त्यांचं सुरू होतं मग की अरे आज तू भाकरी व्यवस्थित नाही केली, काठ खूप जास्त मोठे होते वगैरे हे ते असं तसं वगैरे असं त्यांचं सुरू होतं. मग मी काय करते, थोडंसं पाण्यामध्ये उलथणं बुडवून घ्यायचं आणि एक थेंब तेलाचा म्हणजे त्यावरती भुरभुरायचा. म्हणजे काय होतं की एक नॉनस्टिकीपणा तव्याला होतो आणि भाकरी जी आहे ती परफेक्ट अशी भाजली जाते, चिकटत वगैरे काहीही नाही. आता भाकरीला पाणी लावून घेतलेलं आहे. आता ही मी जी भाकरी आहे ती पलटवून घेते, उलटवून घेते. ठीक आहे, भाकरी भाजली आणि तुम्ही बघू शकताय टम्म अशी भाकरी आपली फुगायला सुरुवात झालेली आहे. निलेश म्हणत होते चुलीचा कोळसा आहे, चुलीवरती भाज, पण ऑलरेडी खूप वेळ झाला होता, त्यामुळे मग मी तिकडे गेलेच नाही. मी म्हटलं की नाही, मी गॅसवरतीच करून घेईन म्हणून.